मंडळी नमस्कार. काल आपण पहिली ते पाचवी या संदर्भामध्ये हिंदीचा विषय जो अनिवार्य करण्याच्या संदर्भातला विषय होता, त्या संदर्भात शिक्षण विभागाने काढलेलं जे शुद्धीपत्रक होतं त्या विषयावरती बोललो होतो. अपेक्षेप्रमाणे त्याचे राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. मात्र माझ्या दृष्टीने गंभीर बाब ही आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आणि बालमानसशास्त्र जाणणाऱ्या लोकांमध्ये या विषयावरती अधिक गांभीर्याने चर्चा होते आहे आणि ती सरकारच्या दृष्टीने चिंताजनक आहे. विषय असा आहे की काल पुण्यामध्ये मराठी भाषेच्या संदर्भात काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या विविध संस्था आहेत, या संस्थांमधल्या अनेक लोकांची बैठक झाली. त्याच्यामध्ये अनेक नामवंत व्यक्ती होत्या. त्याच्यामध्ये हा विषय चर्चेला गेला. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये तिसरी भाषा शिकणं अनिवार्य नसताना महाराष्ट्र सरकारनी हे शिकणं अनिवार्य का केलेलं आहे या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि त्या विषयावरती त्यांनीच देखील चिंता व्यक्त केलेली आहे. खरोखर मंडळी, का अनिवार्य आहे? महाराष्ट्र सरकारने हे धोरण का स्वीकारलेलं आहे? खरं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये एक याचिका सुरू आहे आणि या याचिकेमध्ये महाराष्ट्र सरकारने प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की तिसरी भाषा संदर्भामध्ये आमचं धोरण आम्ही स्वतः स्वीकारू शकतो आणि त्या संदर्भामध्ये राज्य सरकारला तो अधिकार आहे. पण राज्य सरकारने ही तिसरी भाषा अनिवार्य करण्यासंदर्भामधलं धोरण का स्वीकारलेलं आहे या संदर्भात खरोखर कुठच्याही पद्धतीचं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून येत नाही आहे. आणि राज्य सरकार जे सांगतं आहे त्याप्रमाणे मराठी भाषा ही ज्ञानभाषा झालेली आहे, ती वैश्विक भाषा झालेली आहे. परंतु मराठी भाषा ज्ञानभाषा आणि वैश्विक भाषा झालेली असली तरीसुद्धा राज्यभरातल्या सगळ्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना ती भाषा खरोखर चांगली येते का? मग ती येत नसताना तिसऱ्या भाषेचा आग्रह धरणं कशासाठी आणि कितपत योग्य आहे? या दृष्टीने बालमानसशास्त्राचा अभ्यास करणं देखील गरजेचं आहे असं वाटत नाही का सरकारला? सरकार शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक पद्धतीचे प्रयोग राबवते. कधी वह्यांमध्ये पुस्तकांमध्ये वह्यांची पानं देते, कधी सर्वांना सारखा गणवेश असावा म्हणून केंद्रशासित गणवेश व्यवस्था स्वीकारते, काही अन्य स्वीकारते, ज्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रातल्या लोकांचा अभ्यास किंवा त्यांचं जे मत आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न कधी होताना दिसत नाही. राष्ट्रीय शिक्षण धोरणासंदर्भामध्ये राज्य सरकारने सुकाणू समिती नेमलेली होती. त्या सुकाणू समितीला देखील विचारात घेतलेलं नाही असं त्या समितीच्या सदस्यांचा आरोप आहे. राज्य सरकार नेमकं काय साधू पाहत आहे या विषयावरती राज ठाकरे आक्रमक झालेले आहेत, इतर विरोधी पक्ष देखील आक्रमक झालेले आहेत. त्यांचे राजकीय विषय येतील, त्यांचे राजकीय विरोध होतील, हा भाग वेगळा आहे. परंतु बालमानसशास्त्राच्या दृष्टीने राज्य सरकार खरोखर गांभीर्याने विचार करणार आहे का की करणारच नाही आहे, हा प्रश्न माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचा आहे.